बातम्या विस्तारानं पाहूया. सुरुवातीला एक महत्वाची बातमी. इधरसे गोलियां चलेगी तो उधरसे गोले चलेंगे असं वक्तव्य पंतप्रधान मोदींनी बैठकीमध्ये केल्याची माहिती समोर आली आहे. शत्रूला घरात घुसून मारलं, सैन्यासोबतच्या बैठकीत मोदींनी हे वक्तव्य केलंय. हम इनको मिट्टी में मिला देंगे असंही मोदींनी म्हटल्याची माहिती मिळते. तिकडून गोळी चालली, इकडून गोळे टाका अशा सूचना सुद्धा मोदींनी दिल्या होत्या अशी माहिती सध्या समोर येते. रामराजे शिंदे आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊया. तर रामराजे, जी महत्वाची बैठक तिन्ही दलांसोबत झालेली होती त्या बैठकीमध्ये काही महत्वाच्या सूचना मोदींनी केलेल्या आहेत, थेट इशारा सुद्धा दिलाय. काय अधिकची माहिती?
बिलकुल थेट इशारा दिलेला आहे, परंतु हे युद्ध सुरू करण्याच्या अगोदर तीन उद्देश भारताचे होते. पहिला उद्देश मिलिटरी लेवलवर, आर्मी लेवलवर, डिफेन्स लेवलवर भारताची ताकद दाखवणं आणि त्यामुळं एक प्रकारे मिट्टी में मिला देंगे असं म्हणले होते मोदी आणि त्यानंतर अर्ध्या तासामध्ये पाकिस्तानचं कंबरडं मोडलं होतं, त्यामुळे सैन्य ताकद दिसली. दुसरा उद्देश होता म्हणजे की पॉलिटिकल उद्देश होता, राजकीय उद्देश होता. राजकीय उद्देश कसा होता की इकडे तुम्ही हत्या करणार निष्पापांच्या आणि दुसरीकडे आम्ही सिंधू नदीचं पाणी तुम्हाला सोडणार, तर हे चालणार नाही. त्यामुळे पॉलिटिकल लेवलवर, डिप्लोमॅटिक लेवलवर पण भारताने विजय केला आणि सिंधू नदीचं पाणी जे आहे ते सोडण्यात बंद केलं आणि सिंधू नदी करार जो आहे तो तोडला गेला. म्हणजेच की एक प्रकारे दहशतवाद आणि सिंधू नदीचं पाणी एकमेकांना जोडण्याचं काम जे ते करण्यात आलं आणि त्यामुळे सिंधू नदीचं पाणी सोडलं जर दहशतवाद सुरू असेल तर. त्यामुळे हा एक पॉलिटिकल उद्देश एक होता. दुसरा जो होता तो सायकोलॉजिकल, म्हणजेच की एक प्रकारे भारत जो आहे तो पाकिस्तानला जशा तसं उत्तर देऊ शकतो आणि पाकिस्तानला त्यांचे पात्रता, त्यांची लायकी दाखवून द्यायची होती, म्हणून एक हल्ला करणं गरजेचं होतं आणि म्हणूनच एक नारा जो दिला होता घुसके मारेंगे, आणि त्या प्रकारेच आपल्या एअर स्ट्राईक करण्यात आला आणि आज पाकिस्तानच्या आतमध्ये जाऊन दहशतवाद्यांची जी मुख्यालय होती, जे हेडक्वार्टर होते ते ध्वस्त केले आणि टॉपचे 5 टेररिस्ट जे आहेत ते मारण्यात आलेले आहेत. आणि त्यामुळे जे उद्देश होते तीन ते पूर्ण झाले. एक मिलिटरी उद्देश होता, दुसरा पॉलिटिकल उद्देश होता आणि तिसरा जो होता तो सायकोलॉजिकल उद्देश होता. हे तिन्ही उद्देश पूर्ण झाले. आणि त्यानंतर भारत आणि अमेरिकेच्या संदर्भामध्ये, कारण या युद्धाचा अंत दिसत होता की काय होणार आहे, कारण पाकिस्तानला झळ बसत होती, कर्ज मागावं लागलं होतं पाकिस्तानला, हात पसरावे लागले होते IMF कडे आणि त्यामुळे दिवाळखोरीमध्ये पाकिस्तान निघालेला आहे आणि त्याची भीती वाटत होती पाकिस्तानला. त्यामुळे पाकिस्तान जे ते अमेरिकेकडे गेले, अमेरिकेकडे हात जोडले आणि त्यानंतर अमेरिकेने मग भारताकडे भारताशी चर्चा केली आणि हे युद्ध मिटावं याच्यासाठी मध्यस्थी केली होती. त्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदींना जेव्हा फोन केला आणि विचारण्यात आलं की तुमच्याकडे मार्ग काय आहे, तर तेव्हाच मोदींनी सांगितलं होतं की तिकडून जर गोळी चालली तर आम्ही तोफ चालवणार आणि तिकडून जर तोफ चालली तर मग आम्ही मिसाईल चालवणार. त्यामुळे हा संकेत जो होता, इशारा जो होता तो स्पष्ट होता की गोळी चालली तर आम्ही मिसाईल चालवणार. आणि म्हणूनच मध्यस्थी अमेरिकेने केली होती, अमेरिकेला सुद्धा ठणकावून सांगितलं होतं. त्यामुळे अमेरिकेने विनंती केली आणि मग नंतर DGMO जे आहेत पाकिस्तानचे, त्यांचा फोन आला आणि पाकिस्तानच्या DGMO ने चर्चा करण्याची विनंती केली आणि त्यानंतर
निश्चित. आणि त्यामुळे हा फक्त एक हे वक्तव्य नसून तो एक गर्भित इशारा सुद्धा होता आणि त्यानुसार काम सुद्धा करण्यात आलेलं होतं असंच म्हणावं लागेल.